नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. निराधारांना दिलासादायक असा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. निराधारांना अनेक कागदपत्रे हे दरवर्षी जमा करावे लागतात. त्यात हयातीचा दाखला तसेच उत्पन्नाचा दाखला तसेच इतर काही डॉक्युमेंट असतात, ते जमा करावे लागत असतात. परंतु त्या संदर्भात एक महत्त्वाची आनंदाची बातमी समोर येत आहे. ती काय आहे ती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी ही बातमी बघू शकता. निराधार व श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजनेसाठी 5 वर्षातून एकदाच द्या आता उत्पन्नाचा दाखला, ज्येष्ठांना दिलासा, राज्य सरकारचा निर्णय. पुणे येथील लोकमत न्यूज नेटवर्कची ही बातमी आहे. मग सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांना दरवर्षी उत्पन्नाचा दाखला सादर करणे भाग पडत होते. त्यामुळे आता आर्थिक वर्ष संपल्यानंतर एप्रिल ते जून या कालावधीत उत्पन्न दाखला मिळवण्यासाठी ज्येष्ठांची धावपळ उडायची. मात्र आता ज्येष्ठांची ही अडचण लक्षात घेऊन सामाजिक न्याय विभागाने 50शी ओलांडलेल्या लाभार्थींना 5 वर्षातून एकदाच दाखला द्यावा असा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. त्यामुळे आता या लाभार्थ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. कारण की मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत निराधार पुरुष व महिला तसेच अनाथ मुले, दिव्यांगातील सर्व प्रवर्ग, क्षयरोग, कर्करोग, एड्स, कुष्ठरोग यासारख्या आजारामुळे स्वतःचा चरितार्थ चालवू न शकणारे पुरुष व महिला, निराधार विधवा, घटस्फोटित प्रक्रियेतील व घटस्फोटित झालेल्या परंतु पोटगी न मिळालेल्या, अत्याचारित व देहविक्री व्यवसायातून मुक्त केलेल्या महिला, तृतीयपंथी, देवदासी, 35 वर्षावरील अविवाहित कैद्यांची पत्नी, सिकलेसग्रस्त या सर्वांना या योजनेचा लाभ मिळतो. तसेच श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेमधून जे दारिद्र्यरेषेखालील आहेत, यादीच्या कुटुंबात आहेत, त्यांची नावं आहेत आणि 21,000 रुपयांपेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेल्या पात्र लाभार्थ्यांना हे अर्थसहाय्य या ठिकाणी दिले जाते. मग मित्रांनो, आता ज्येष्ठांना हा दिलासा दिलेला आहे. राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. या ठिकाणी सचिव सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग सुमंत भांगे यांनी सांगितलं आहे की संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन या योजनेअंतर्गत 50 वर्षावरील लाभार्थ्यांना आता 5 वर्षामध्ये एकदाच उत्पन्नाचा दाखला द्यावा लागणार आहे. अतिशय महत्त्वाची बातमी आहे मित्रांनो. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचे जे सचिव आहेत ते सुमंत भांगे यांनी ही बातमी दिलेली आहे आणि तसे पत्र हे जिल्हाधिकारी तसेच तहसील कार्यालयात हे पोहोच केलेले आहे. त्यामुळे आता तुम्हाला या वर्षापासून जे 50 वर्षावरील निराधार अनुदान योजनेतील लाभार्थी आहे त्यांना 50 वर्षावरील आहेत आणि त्यांना फक्त आता 5 वर्षामध्ये एकदाच उत्पन्नाचा दाखला द्यावा लागणार आहे. म्हणजे आता जर यावर्षी तुम्ही उत्पन्नाचा दाखला दिला तर पुढील 5 वर्षे तुम्हाला उत्पन्नाचा दाखला द्यायची गरज नाही. तर अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट आहे.
त्यामुळे मित्रांनो, जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत ही बातमी शेअर करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.